आज आपण खव्यापासून रसरशीत, मौसूद आणि न फुटणारे पारंपरिक पद्धतीने गुलाबजाम बनवूया. मिश्रण पटकन एकजीव होण्यासाठी पुढे एक आयडिया सांगितली आहे, ती आयडिया नक्की बघा. गुलाबजाम करताना खवा कसा घ्यावा, मैद्याचे योग्य प्रमाण किती असावे, तेल किती गरम असावे, तेलात गुलाबजाम विरघळू नये म्हणून काय करावे, पाक आतपर्यंत मुरण्यासाठी काय करावे, हे सर्व सविस्तरपणे बघूया. नमस्कार. खव्याचे गुलाबजाम बनवण्यासाठी एक पाव खवा घेतला आहे. हा खवा पिवळसर रंगाचा आहे, पांढरट घेऊ नये. हे आपण पुरणाच्या चाळणीने गाळून घेऊया, त्यामुळे मिश्रण पटकन एकजीव होईल. फुलपात्राच्या सहाय्याने खवा दाबून गाळून घेऊया, त्यामुळे खव्यात गुठळ्या राहणार नाहीत. वेळ व मेहनत दोन्हीही कमी लागेल. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. खव्याचे गुलाबजाम बनवणे सोपे नाही असे म्हणतात, पण हा व्हिडिओ बघितला तर तुम्हालाही सोपे वाटेल. तुमचेही गुलाबजाम छान होतील. गाळल्यामुळे खवा एकजीव करणे सोपे झाले आहे. हे मिश्रण खूप वेळ मळून घ्यावे लागत नाही. मिश्रण एकजीव होण्यासाठी पुरणाच्या चाळणीने किंवा पुरणयंत्राने गाळून घेऊ शकता, त्यामुळे एकही गुठळी राहत नाही. खवा 1 मिनिटात मऊ झाला आहे, एकजीव झाला आहे. ह्यात एकही गुठळी नाही. आता ह्यात पाव कप पनीर किसून घालूया. किसून घातल्यामुळे ते पटकन एकजीव होते. पनीरमुळे गुलाबजाम रसरशीत होतात. गुलाबजामच्या आत मिश्रणाचा गोळा राहत नाही. खवा व पनीर एकजीव करूया. मिश्रण दाबून व जोर लावून मळूया. मिश्रण एकजीव झाले आहे. आता 4 मोठे चमचे मैदा घेतला आहे. हा थोडा थोडा करून घालूया. मैदा जास्त घातला तर गुलाबजाममध्ये पाक आतपर्यंत मुरत नाही. खवा पातळ किंवा घट्ट असतो, त्यानुसार मैद्याचे प्रमाण थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. रक्षाबंधन व येणाऱ्या इतर सणांना व नैवेद्याच्या ताटात गोड पदार्थ म्हणून हे गुलाबजाम नक्की बनवा. हे सर्वांनाच आवडतात. मैदाही मिश्रणात एकजीव झाला आहे. मिश्रण ताटापासून वेगळे झाले आहे, म्हणजेच हे तयार झाले आहे. हे हातालाही चिकटत नाही. आता अर्धा छोटा चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडरचे प्रमाण जास्त झाले तर गुलाबजाम तेलात विरघळतात, त्यामुळे बेकिंग पावडर किंवा सोडा ह्यांचे प्रमाण चुकू देऊ नये. बेकिंग सोडा घालणार असाल तर फक्त 2 चिमूट घालावा. ह्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे बाजूला ठेवूया. आता गुलाबजाम बनवण्यासाठी पाक बनवूया. कढईत 1.5 कप पाणी, 2 कप साखर ही विरघळून घेऊया. गुलाबजामसाठी एक तारी पाक करायचा नाही, साखर फक्त विरघळून घेऊया. हा पाक पातळच असतो. ही पूर्णपणे विरघळली आहे. आता पाक झाला की नाही ते बघूया. हा पाक गरम आहे, त्यामुळे थोडासा थंड होऊ देऊया. बोटाला पाक चिकट लागत आहे, म्हणजेच गुलाबजामुनसाठी जसा पाक हवा तसा पाक झाला आहे. आता पाव छोटा चमचा वेलची पावडर, 10 ते 15 केशरच्या काड्या. केशरमुळे सुवास व चव छान येते. गुलाबजामसाठी पाक तयार आहे. ह्यावर झाकण ठेवूया, त्यामुळे तो गरम राहील. भिजवलेले मिश्रण पुन्हा एकदा मळून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ताच्या तळव्याने मिश्रण दाबून 5 मिनिटे मळून घेतले आहे. मिश्रण छान झाले आहे. गुलाबजाम एकसारखे होण्यासाठी एक चमचा घेतला आहे. गुलाबजामचा आकार तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. मिश्रणाचा गोळा अशा पद्धतीने दाबून गोल करूया, त्यामुळे ते तेलात विरघळत नाहीत. ह्यावर एकही क्रॅक नसावा, नाहीतर गुलाबजाम फुटू शकतो. सण, समारंभ किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी गुलाबजाम बनवतातच. त्यातच खव्याचे गुलाबजाम सर्वात जास्त टेस्टी लागतात. हे सर्वांनाच आवडतात. अशा पद्धतीने दाबून गोल गोळा केला आहे. एकसंध झाला आहे. ह्या पद्धतीनेच सर्व गोळे करून घेऊया. सर्व गुलाबजाम करून घेतले आहेत. कढईत तेल गरम केले आहे. त्यात थोडेसे मिश्रण घालूया. तूप आवडत असेल तर तुपात तळू शकता. गॅसची फ्लेम लो आहे. तेल असेच गरम पाहिजे. हे मध्यम गरम आहे, जास्त गरम नसावे. हे मिश्रण तेलात विरघळले नाही म्हणजेच गुलाबजामही तेलात विरघळणार नाहीत. तेलात गुलाबजाम सोडूया. नॉनस्टिक कढईमुळे गुलाबजाम कढईच्या तळाला चिकटत नाहीत व फुटत नाहीत. एकसारखा रंग येण्यासाठी गुलाबजाम सतत हलवावे, सावकाश हलवावे. तेल हलवले तर गुलाबजाम फुटत नाही. गुलाबजाम तळण्यासाठी वेळ जास्त लागतो. तेल थोडे जास्त घ्यावे. कमी गरम असेल तरीही गुलाबजाम तेलात विरघळतात.
हे तळले आहेत, वर आले आहेत, म्हणजेच आतून जाळीदार झाले आहेत. रंग छान आला आहे. पाकात घालूया. पाक थोडासा गरम आहे. मिक्स करूया. सर्व गुलाबजाम तळून पाकात घालूया. गुलाबजाम गरम असतानाच पाकात घालूया. थंड पाकात गुलाबजाम घालू नये. अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम पाकात घातले आहेत. पाक थोडासा गरम आहे. पाकाचे व गुलाबजामचे हे प्रमाण योग्य आहे. हे 3-4 तासांसाठी ठेवूया. त्यामुळे पाक गुलाबजाममध्ये मुरेल. 4 तास झाले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने केले तर तुमचेही गुलाबजाम असेच होतील. हे खूपच रसरशीत व मौसूद झाले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे झाले आहेत. एक तोडून बघूया. पाक आतपर्यंत मुरला आहे. तयार आहेत रसरशीत खव्याचे गुलाबजाम. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.